नमस्कार, आज आपण करणार आहोत झटपट असा मसाला पाव. त्यासाठी 1 चमचा तेल मी पॅनमध्ये घेतलेला आहे आणि गार्लिक बटर घेतलेलं आहे. बटर वितळले की थोडेसे जिरे घातलेले आहेत. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, 2 बारीक चिरलेले शिमला मिरची मी इथे घेतलेल्या आहेत. ही जी शिमला मिरची आणि कांदा मी बारीक केलेला आहे तो चॉपरमध्ये बारीक केलेला आहे. त्यानंतर टमॅटो, एक टमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून. चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या भाज्या देखील घालू शकता, जसं की बीट, गाजर, मटार. थोडीशी हळद घातलेली आहे. त्यानंतर तिखट, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि महत्त्वाचं म्हणजे पावभाजी मसाला मी इथं घातलेला आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये अमूलचं मी चीज घालते. चीज बारीक किसून घेतलेलं आहे. गॅस बंद करून हे मिक्स करून घ्यायचं आहे. चीज व्यवस्थित मेल्ट झालेलं आहे. आता आपण हे बाउलमध्ये काढून घेऊयात. त्याच पॅनमध्ये मी थोडंसं बटर घातलेलं आहे. आता पावमध्ये कट करून आपण आपल्याला आवडेल तसं याचं भाजीचं स्टफिंग करून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूनी मस्त असं गोल्डन भाजून घ्यायचं आहे. तर झटपट होणारी ही अशी रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी मला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर नक्की फॉलो करा. चला तर मग आता आहे टेस्टिंग टाईम. एकदम मस्त झालेला आहे मसाला पाव. धन्यवाद.